राबाडे साहेब नमस्कार.
नमस्ते.
आज खरं तर एक चांगली बातमी आली आहे आणि आपली जुन्नर नगरपरिषद जे आहे कर्मचारी सहकारी पतसंस्था, त्याच्या चेअरमनपदी आपली अगदी बिनविरोध निवड झालेली आहे.
हो,
सर्वप्रथम आपलं अभिनंदन.
नमस्कार.
आपल्यापुढे आता ही जी निवड आहे ती किती वर्षासाठी असते?
हे ॲक्च्युली 5 वर्षासाठी आहे, परंतु आम्ही सगळ्यांनी एक एक वर्षासाठी ती वाटून घेतलेली आहे आणि मी आता सन 2025-26साठी माझी निवड झाली आहे.
ओके, पुढच्या वर्षासाठी आता तुम्ही पदभार स्वीकारलेला आहे.
हो.
तुमचं विजन काय असणार आहे कर्मचाऱ्यांप्रती?
जे आमचे कर्मचारी आहेत पतसंस्थेचे सभासद, त्यांना तात्काळ त्यांच्या समस्या सोडवणे, त्यांना कर्ज वाढवणे, त्यांची कर्ज मर्यादा वाढवणे, ह्या त्यांच्या मागण्या आहेत ज्या हे आहेत त्या पूर्ण करणे.
आता कर्मचाऱ्यांपुढे कोणकोणत्या अडचणी येतात आणि त्यावरून तुम्ही कसा मार्ग काढणार आहात?
कर्मचाऱ्यापुढे त्यांना ज्याला गरजेला कर्ज पाहिजे असतं त्याला इतर बँकातून कागदपत्राची आवश्यकता असते, तशी आमच्याकडे काय आवश्यकता नसते, तर त्यांना तात्काळ कसं कर्ज देता येईल ते मी सॉल्व्ह करणार.
त्याच्या अनेक समजा आरोग्य संदर्भातील काय अडचणी असतील किंवा नोकरीच्या संदर्भातील, पगाराच्या संदर्भातील काय असतील किंवा त्यांची सेवा आपण काय म्हणतो की परमनंट संदर्भात काय अडचणी असतील, तर अशा वेळेस आपण काय करणार आहात?
काय नाही, त्याचा पाठपुरावा करून त्यांचं काम कसं लवकरात लवकर पूर्ण होईल याबाबत आम्ही लक्ष घालणार.
ठीक आहे, तुम्हाला पुढील एक वर्षासाठी आमच्याकडनं देखील खूप साऱ्या शुभेच्छा.
नमस्कार.